एकीकडे स्त्री जन्मदर हात झपाट्याने कमी होत असल्याचे चित्र असताना स्त्री हत्येचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही आहे गर्भलिंग निदान करून गर्भपात करण्यास सक्ती असताना देखील अनेकदा अवैध गर्भपात होत आहेत असाच काहीसा प्रकार बीटच्या गेवराईमध्ये उघडकीस आला आहे गेवराई, गेवराई शहरातील संजयनगर भाग परिसरातील एका घरात अवैध गर्भपात केला जात असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉ अशोक बडे यांना मिळाली होती आरोग्य विभाग व पोलीस प्रशासनाने सदरील ठिकाणी छापा टाकला असता या कारवाईमध्ये अवैध गर्भपात करण्याचे साहित्य मिळून आले आहे विशेष म्हणजे यातील आरोपी महिला ही, ही। अवैध गर्भपात प्रकरणी जेलमध्ये गेली होती तिची जामिनावर सुटका झालेली असताना तिने दुसऱ्यांदा असा गुन्हा केला आहे या प्रकरणामध्ये तीन लोकांसह सा विविध साहित्य ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे या कारवाई दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे स्थानिक गुणी शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेखा दस डॉक्टर नोमाने डॉक्टर राजेश शिंदे उपस्थित होते आम्हाला एक आठ दिवसापूर्वी साधारणतः तक्रार प्राप्त झाली होती की अशा प्रकारे अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचे प्रकार देवराई येथे सुरू आहेत त्यानुसार आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल जिल्हाधिकारी मॅडम असतील एस पी मॅ एस पी सर असतील आम्ही एक आठ दिवसापासून या सर्व गोष्टींचं नियोजन करत होतो आणि पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही हे हा जो काही प्रकार होत आहे हा ट्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यानुसार आमचा काल जो काही प्रयत्न होता तो सफल झाला आणि ज्या काही फोन नंबरवरून आम्हाला ज्या गोष्टी कळाल्या तसं आम्ही आज सकाळी सहा वाजता ग्रेड प्लॅन केली होती साबळेसाहेब असतील दस मॅडम असतील आम्ही सगळ्यांनी हे पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने केलं होतं आणि गर्भवती महिला पण आम्ही एक तयार केली होती आणि त्यानुसार संपर्क करत करत आम्ही ते सकाळी सात वाजता पोचलो आणि गर्भपात करणारे जे व्यक्ती आहेत ते आणि त्यांना सहकार्य करणारे दोघं जण असे आम्हाला आढळून आले सोनोग्राफी मशीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्याचबरोबर गर्भपात करण्यासाठी जी काही लागणारी औषधे असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहेत त्यासाठी लागणारी जी काय हत्यारी असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहे आता पुढची कारवाई कशी केली जाणारे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात कसा विषय असतो ते प्रक्रिया तर चालू आहे मात्र असे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये वारंवार वडकीस येत आहेत तर त्या अनुषंगाने कडक कारवाईची कशी आरोग्य विभागाची भूमिका असेल नाही आम्ही असे जे काही डिक्वाय केसेस आहेत किंवा ज्या काही तक्रारी आहेत किंवा खबरी योजना असेल प्रबोधन असेल या माध्यमातून असे प्रकार होऊ नयेत यासाठी प्रयत्न गेलेले आरोपी आहेत त्यांच्याकडून या अगोदर देखील त्यांना अटक केली गेली होती मात्र त्यांना परत जामीनवर तोच गोरखधंदा सुरू केला गेला म्हणजे कुठेतरी कायदा कमी पडतोय कमकुवत होतोय कमी घेतली जाते आता यापूर्वीच मी काही सांगू शकत नाही तो आता जे काही आहे ते गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करण्याचा प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न करतोय ताब्यात घेतले पैसे घेतले जातात ताब्यात नाही आमच्या प्रक्रिया चालू आहे साधारणतः किती आरोपी आहे नाही सांगता